नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज चार जानेवारी. नित्य स्वामी दर्शन या ग्रंथातील आजचा संदेश आपल्याला एका अशा क्षणी घेऊन जातो जिथे सद्गुरूंनी आपल्या भक्तांचा निरोप घेतला. जेव्हा अवतार समाप्तीची वेळ जवळ आली तेव्हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी आपल्या सर्व प्रिय भक्तांना आणि शिष्यांना जवळ बोलावले. आजचा हा प्रसंग तुमच्या डोळ्यात पाणी आणल्याशिवाय राहणार नाही. महाराजांनी आपल्या शिष्यांना एक सुंदर फुलांची नौका तयार करायला सांगितली. आपले गुरुराय आता आपल्याला सोडून पैलतीराकडे जाणार हे समजल्यावर सर्व भक्तांचे मन व्याकुळ झाले. पण आपल्या शिष्यांचे मन पूर्णपणे ओळखणाऱ्या महाराजांनी त्यांना एक मोठे आश्वासन दिले. ते म्हणाले, मी कर्दळीवनात जात असलो तरी गुप्त रूपाने सदैव गाणगापुरात तुमच्या जवळच असेन. मनात विरहाचे दुःख ठेवू नका, मी तुमच्यापासून दूर नाही. असे सांगून महाराज त्या फुलांच्या नौकेत बसले आणि भीमा अमरजा नद्यांच्या संगमावर सर्व भक्तांच्या देखत नौकेसह गुप्त झाले. पण थोड्याच वेळात पैलतीरावरून एक नावाडी आला आणि त्याने एक आनंदाची बातमी दिली. त्याने सांगितले की पैलतीरावर एका अत्यंत तेजस्वी यतीने सर्वांचे कल्याण असो असा आशीर्वाद दिला आहे आणि भक्तांसाठी प्रसादाची फुले पाठवली आहेत. माघ वद्य प्रतिपदेला महाराजांनी गाणगापुरात आपल्या पादुकांची स्थापना केली. श्री गुरुचरित्रांच्या चाळीस अध्यायात त्यांचे हे महान चरित्र आजही आपल्याला दिशा दाखवते. महाराजांनी पदोपदी समाजाला सावरले आणि धर्माचे महत्त्व पटवून दिले. आजही ते त्याच रूपात आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मित्रांनो, नित्य स्वामी दर्शन या ग्रंथाच्या माध्यमातून रोज असेच स्वामींचे दर्शन आणि त्यांचे अनमोल विचार तुम्हाला घ्यायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून उद्याचा आणि येणाऱ्या प्रत्येक दिवसाचा स्वामी संदेश सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग रोजच्या या भक्तिमय प्रवासात सामील व्हा. श्री स्वामी समर्थ.